आजवर रुपेरी पडद्यावर नायक नायिकेच्या अनेक लोकप्रिय जोड्यांनी रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. प्रेक्षकांचं मन जिंकणारी अशीच एक जोडी म्हणजे ajinkya deo आणि ashwini bhave. लवकरच पुन्हा एकदा ही जोडी gharat ganpati या मराठी चित्रपटाच्या निमित्ताने पुन्हा एकदा एकत्र दिसणार आहे. पॅनोरमा स्टुडिओज आणि नॅव्हियन स्टुडिओज यांच्या संयुक्त विद्यमाने gharat ganpati हा चित्रपट येत्या 26 जुलैला आपल्या भेटीला येणार आहे. चित्रपटाचं दिग्दर्शन नवज्योत बांदिवडेकर यांनी केलंय. शरद घरत आणि अहिल्या घरत या व्यक्तिरेखा अजिंक्य आणि अश्विनी साकारणार आहेत. या चित्रपटात ajinkya deo आपल्याला एक कुटुंबवत्सल पती, प्रेमळ वडील अशा भूमिकेत दिसणार असून कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभी राहणाऱ्या करारी आईच्या व्यक्तिरेखेत अश्विनी दिसणार आहेत. याआधी शाब्बास सुनबाई, मायेची सावली, चल गंमत करू, सरकारनामा या चित्रपटातून आमच्यातली केमिस्ट्री पडद्यावर चांगलीच खुलली. आता 25 वर्षांनी gharat ganpati चित्रपटाच्या निमित्ताने एकत्र काम करण्याचा आम्हाला आनंद आहे. आमची केमिस्ट्री रसिकांना आनंद देईल असे हे दोघे सुद्धा व्यक्त झाले. तर चित्रपटाचा सुंदर विषय आणि आमचं काम प्रेक्षकांना नक्कीच भावेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. आधीच्या चित्रपटातील या जोडीची ऑनस्क्रीन केमिस्ट्री प्रेक्षकांना खूपच आवडली. ही जोडी आता घरत गणपतीमधून पुन्हा एकदा एकत्र दिसणार आहे. तुम्ही gharat ganpati हा चित्रपट पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.